श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीत कुलदेवीचा वास तुमच्या घरामध्ये आहे का? तर तो कसा ओळखायचा? नवरात्रीत देवी आई भक्तांना हे शुभ संकेत देत असते. यामुळे तुमचे दुःखाचे दिवस आता संपणार आहे. कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजतं. तर ती लक्षणे कोणती हेच आजच्या या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मग तुमची कुलदेवी कोणतीही असो, बघा कुठल्याही कुलदेवी असली तरी देखील हे शुभ संकेत कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असेल तर नक्कीच देत असते. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊ की कुलदेवी म्हणजे काय. जे आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची मोहटा देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, तर कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करत असते, अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा अगदी कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःच स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये वाद विवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात बघा शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यासाठी अडचणी येत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा आपली कुलदेवी ही प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून आणि श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवला आज तरी देखील बघा देवी माता प्रसन्न होत असते. बघा त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करा.
तर बघा, जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशीच वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. अगदी त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल, तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करत असते. त्यासाठीच आपण आपल्या घरात बघा, देवघरामध्ये आपण मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं ना तरी पुरेसं आहे. आता ती खास लक्षणं कोणती किंवा ती खास संकेत कुठले आहेत तर ते पाहूया, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची जी कुलदेवी आहे ती तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. तर पहिलं लक्षण असं आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घराण्यातील कोणत्याच कामांना कोणत्याही बाधा येत नाहीत. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही कामं हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये यश प्राप्त होत असतं. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काहीतरी साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचण निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून बघा चुकत आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन जायचं आहे. तिचं बघा, आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तिथे जाऊन तिचा जो काही मान सन्मान आहे तो करायचा आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे. जसं की देवीची ओटी किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एका सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षात जे जे काही कुलदेवीचं येतं ते बघा, कुलदेवीचं काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करायची असते.
करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो, आपल्या कुलदेवीचा जो काही वार आहे तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवाही घडली पाहिजे. तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. त्यानंतर बघा, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचं दुसरं लक्षण आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजे त्या घरामध्ये गृहकलह, भांडणं, कटकटी होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, आदर करतात. पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं हे आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील करती व्यक्ती जी असते तर ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते आणि त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळेच कामं अगदी सहजपणे घडून येतात. त्यानंतरचं तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही बघा आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणे होतात, किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत आहे, आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर, त्या घरातील व्यक्तींवर आहे. त्यानंतर बघा चौथं लक्षण, संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचा नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळं येण्यासाठी नवस सायास करावा लागतात.
शारीरिकसुद्धा काही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य प्राप्ती होत नाही, तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचं लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस सायास न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळतं किंवा त्या घरातल्या वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला की काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्यच जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणार नाही. तर त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतरचं लक्षण आहे म्हणजे बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो कुलदैवत, तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली तरी बघा कोणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळं, कुलदेवीच्या शक्तीमुळं ती वाईट शक्ती किंवा ती वाईट बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा लक्षण म्हणजे जर आपला कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्यांचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ही कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदैवतांच्या कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचा, ते म्हणजे कुलदेवीचं, आपल्या कुलदैवतांचं कोणतंही काम चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करणार आहोत, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, तर त्याचबरोबर आपल्या घरी कोणतंही शुभ कार्य असेल, म्हणजे कोणतंही महत्त्वाचं काम करताना सर्वात आधी आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या, तर त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदैवतासमोर ठेवून द्यायची आहे. कुलदेवीसमोर ठेवून द्या, आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीविषयी, गाडी, घर, अगदी कोणतंही काम असू द्या, तर मूळ स्वरूपात मूळ तुमची ताकद जी आहे तर ती म्हणजे कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला अजिबात विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काहीही केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल, तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी नक्कीच दाखवेल. नवरात्रीमध्ये आपण बघा घट बसवत असो किंवा नसो, अखंड दिवा आपण लावत असतो. तर दिवा लावल्यानंतर लगेच बघा त्याच्यात फूल तयार होत असतं किंवा चंद्रकोर जर तयार होत असेल तर समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्या घरावर तिचा आशीर्वाद आहे. त्यानंतर बघा दुसरे म्हणजे तो एक प्रकारे सुवासिक सुगंध घरात जर दरवळत असेल तरी देखील कुलदेवी तुमच्या घरावर प्रसन्न आहे असं समजायचं आहे. त्याचबरोबर या नवरात्रामध्ये एखादी सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरी अचानक आली तरी देखील कुलदेवी बघा तुमच्यावर प्रसन्न आहे असं समजून जायचं आहे. तर अशा काही बघा छोटे छोटे संकेत आहेत ते कुलदेवी आपल्यावर देत असते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.